मंदिराबाहेर जो मंडप आहे ना सगळा उडाला. नाही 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 नाही, डेंजर आहे, डेंजर आहे, डेंजर आहे. आकाश मोकळं होतोय, ढग जात आहेत, म्हणजे आम्ही पुन्हा एकदा फ्लोअरवर येणार शूट करायला. वाव, लाईट बघ माझ्यावर. चला या.
Rolling. Rolling. Action.
आला आला दोघा तिसरा आला. अरे आद्या इकडे, ए, आद्या इकडे ये.
अरे
अरे आपला गोपाळ विठूच्या वाडीत परत येतोय राहायला.
बोंबलून बोंबलून अख्ख्या महाराष्ट्राला बातमी सांगू नका.
काय हरकत आहे, चांगलीच बातमी आहे.
हो काय
कट.
आमच्या मिठीची पावर इतकी आहे की आम्ही मिठी मारली आणि पाऊस आला. आता आम्ही पुन्हा मिठी मारू, पुन्हा पाऊस येणार, पुन्हा शूटिंग थांबणार. तेच मी समजावते सरांना, सर मिठी नका करायला लावू आम्हाला. हा ना रे, काय वाटतं तुला?
चला आदू येण्यापासून, आदू येण्यापासून चला आदू इकडे मिठी द्या.
मिठी दिया.
जूम यहाँ पे रखो.
रोल.
ये मीठी से है. रोलिंग.
हाँ मिठी आऊंगी सर, मिठी में आऊंगी सर.
रोलिंग.
हाँ.
ऍक्शन.
तुला सहन करण्याशिवाय पर्याय काय माझ्याकडे दुसरा?
परत एकदा, परत एकदा.
हाँ, hold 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 hold.
Cut. Okay.
उगाच हा इतक्या वेळेस मी नाही हक करणार ह्याला, लय कस तरी करतो मला.
अभी इस एक्सिस में और कुछ है?
चला आता आदू आलाय, आदू आदू आल्यानंतरचा क्लोज.
आइए मैम.
माझा का?
हो तुझा.
हाँ जी सर.
खूप पाऊस येऊ दे देवा, झोपा मिळतील सगळ्यांना.
खूप छान.
रोल.
असू दे, पण मी वेडी झाले. विठुराया, माझ्या मनातली इच्छा पूर्ण केलीस बघ. आद्या तू करेक्ट मुहूर्तावर आलास माहितीये का? अरे आपला गोपाळ विठूच्या वाडीत राहायला परत येतोय.
घरी पण आला असतं तर जास्त आवडला असतं.
अरे विठूच्या वाडीत राहायला येतोय हीच लई मोठी गोष्ट आहे.
पकडो पकडो पकडो.
हा.
मी मिठी मारली आणि पाऊस आला. आमच्या मिठीची पावर, मिठीची पावर, मिठीची पावर. आई शपथ, खूप जोरात वादळ आणि पाऊस आलेला आहे आणि सगळे इकडे तिकडे बघा सगळं पडलंय. ही डेंजर आहे खरं तर. अचानक एवढ्या जोरात पाऊस सुरू झालाय ना, सगळे आणि लाईट बीट सगळ्या भिजल्या आमच्या, सगळ्या भिजल्या. कॅमेरा एक तिथेच आहे, आमचे डिरेक्टर सर तिकडे आहेत. थांबा. मला खरं तर पावसाळा खूप आवडतो, पण हे खूप डेंजर आहे. नाही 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 नाही, डेंजर आहे भाई, हे डेंजर आहे. पाऊस येऊ नाही होते बोलले मी बिट्टू रायाला. डेंजर आहे, खूप नुकसान झालंय भावा लाईट बीटचं. आमच्या साऊंड दादाचा मोबाईलही पाण्यात पडला यार. आमचे ते आमचे डिरेक्टर तिथे आले सर, आले सर आले. गाडीत जीव बघ सरांचा, गाडीत का भिजलात?
गाडीची काच गेली मागून.
काय बोलता?
आता कदाचित पॅकअप होण्याची शक्यता आहे, कारण सगळे सीन आमचे आउटडोअर आहेत आणि पाऊस एवढा आहे, चिखल झालाय, सगळीकडे पाणी पाणी आहे. हे अवस्था बघा. आता नुकसान किती झालंय हे पण माहित नाही. आता फक्त समोर दिसतंय की हे सगळं उडलंय, पडलंय, लाईट फुटलीये, पण तिथे कितपत नुकसान झालंय हे माहित नाही. काय चालू होणार, काय नाही चालू होणार. करंटचा इश्यू होतो, लाईट कधी येणार, लाईट गेलीये, खूप गोष्टी अडल्या आता. आता काहीच, एवढा आवाज येत आहेत आभाळातून, गरजतंय सगळं. शूट कसं करणार हे काहीच काहीच सांगता येणार नाही. किती वायर्स आहे तिथून तिथून सगळीकडे वायर आहे आणि एवढ्या सगळीकडे जितकं ओल्या ओल्या याच्यामध्ये कसं शूट होणार. देव करो सगळं नीट व्हावं आणि शूट परत सुरू व्हावं, कारण की एक दिवसाचा किती सुट्टी म्हणजे खूप नुकसान होतं प्रोडक्शनचं आणि सगळ्या कलाकारांचं पण. व्हावं शूट सुरू पटकन. थोडं थोडं वाटत होतं, पण इतकं अचानक वादळ वगैरे येईल असं वाटत नव्हतं. सगळं छान परत सुरू होऊ दे देवा, फक्त एवढंच बोलू शकतो. आता काय मजा आली बघायला, पण आता हे सिरियस सगळं बघितलं ना कमी झाल्यावर पाऊस, तेव्हा खूप टेन्शन येतं की एवढं नुकसान, खूप नुकसान होईल नाही तर.
मंदिरासमोर मंडप असा उठून गेला.
तिकडचा अरे बापरे,
हो, मी अक्षा आम्ही सेटिंग मध्ये शिवाजी खाली वाड्यामध्ये.
मंदिराबाहेर जो मंडप आहे तो वाऱ्याने अख्खाच्या अख्खा असा उलटून उखडून निघालाय, सगळा गेला बाई. मंदिराबाहेर जो मंडप आहे ना सगळा उडाला, सगळा गेला. तेच सांगत होते सरांना. काय म्हणशील?
नाही, वाईट वाटतं ऑब्विसली, एवढ्या मेहनतीने लावतात ते सगळे आणि मग ते असं झाल्यावर वाईटच वाटतं.
हो खरंय, सगळ्या प्रिकॉशन्स घेऊन हे झालेले बाय the way. असं नाही की कोणाला लक्षात नाही आलं, सगळ्यांना माहित होतं पाऊस येणार आहे, पण इतक्या जोरात आला की मॅन पॉवर सुद्धा कमी पडली.
नाही, पण सगळ्यांनी बरंच सहकार्य केलं एकमेकांना आणि सगळे सेफली पोहोचले आतमध्ये, काहीच नाही.
कुणाला काही झालं नाही हेच चांगली गोष्ट आहे. फक्त आता पुन्हा सुरू व्हावं शूटिंग, नुकसान नको व्हायला.
फायनली पाऊस थांबला. एक चांगली जागा बघून सेटअप पुन्हा उभा केला आणि शूटिंग पुन्हा सुरू झालं.
काय
आम्हाला वाटलं पॅकअप होईल, पण पॅकअप वगैरे असं काही नसतं. अर्धवट राहिलेला सीन पूर्ण करायला घेतला आणि तो झाल्यानंतर नाईट सीनची तयारी सुरू झाली.
थोडा लांब आहे थोडासा.
असो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.